नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेमध्ये नवनवीन ट्विस्ट येताना बघत आहोत. जान्हवी आणि जयंतचा शाही लग्न सोहळा पार पडलेला आहे. तर याच्या पुढचे नाट्यमय घडामोडी आणि रहस्य उलगडणार आहेत. भावना आणि सिद्धू यांच्यामध्ये मोठा गैरसमज झालेला आहे, ज्यामुळे त्यांच्या नात्यामध्ये तणाव निर्माण होणार आहे. भावनाला लग्नात आनंदीने "भावना आई, मला झोपायचे आहे" असे म्हणत सिद्धूने ऐकल्यानंतर सिद्धूला वाटते की भावना ही एका मुलीची आई आहे. हा धक्का त्याच्यासाठी सहन करणे खूप कठीण जाते आणि त्यामुळे तो अस्वस्थ होतो. पण हेच पुरेसे नाही आहे, तर त्याला एक अजून धक्का बसणार आहे आणि तो म्हणजे की सिंचनाची सासू हीच लक्ष्मी आहे आणि लक्ष्मी हीच भावनाची आई आहे. हा रहस्यभंग त्याला पूर्णपणे गोंधळून टाकतो. त्याच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात आणि तो सगळ्या गोष्टींचा मागोवा घ्यायचा प्रयत्न करत आहे. तर याचा पुढचा भाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.